हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज घरच्या घरी श्रीखंड किंवा आम्रखंड कसं बनवायचं ही रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवे असले तर प्लीज चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करा. तर मी येथे ना एक दह्याचं पॅकेट घेतलेलं आहे. तर तुमच्याकडं जे घरी लावलेलं दही असेल ते देखील तुम्ही घेऊ शकता आणि ते ना मी एका उपरण्यामध्ये किंवा एका रुमाल वगैरे जर असला तर त्यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता, कारण आपण पनीर केल्यावर पनीर कसं बांधून घेतो तसंच हे दही आपल्याला रात्रभर बांधून ठेवायचं आहे. तर मी इथे ना ते पॅकेट काढून घेतलेलं आहे आणि दह्यामधलं जे काही एक्स्ट्रा पाणी असतं ते देखील आपल्याला पिळून घ्यायचं आहे. तर मी इथे ना एक ब्लॅक कलरचं फडकं घेतलं आहे. तुमच्याकडं जर रुमाल वगैरे असला, उपरणं वगैरे, तर ते पण उपरणं दुहेरी करून घ्यायचं, कारण उपरणं खूप पातळ असतं, त्याच्यातून देखील दही बाहेर येऊ शकतं. आता याला देखील होल आहेत तर थोडंसं दही बाहेर येत आहे, पण आपल्याला फक्त एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता खाली बाउलमध्ये ना त्याचं पाणी पडतंय आणि सगळं पाणी असं पिळून घ्यायचं. आणि आपण जसं पनीरसाठी पनीर करताना जसं बांधून ठेवतो ना तसंच याला रात्रभर बांधून ठेवायचं ह्या दह्याला. तर हे बघू शकता जे काही एक्स्ट्रा पाणी होतं त्यामध्ये इथं बाउलमध्ये ते पाणी सगळं काढून घ्यायचं. जर घरी केलेलं घट्ट दही असलं तर त्याच्यात पाण्याचं प्रमाण खरंच खूप कमी असतं आणि आता हे बाजारचं विकतचं दही आहे तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण बघू शकता तुम्ही. तर मी याच्या आधी ना भरपूर वेळा श्रीखंड आणि आम्रखंड घरी बनवलं होतं, तर म्हणलं चला आता रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर हे बघू शकता याला अशी याला तुम्ही जो आपला बेसिंगचा नळ असतो त्याला देखील रात्रभर बांधून ठेवू शकता, जेणेकरून त्याचं जे एक्स्ट्रा थोडं पाणी असतं ते देखील खाली टिप टिप पडून सगळं आणि एकदम दही कोरडं बनतं. तर त्यानंतर मी रात्रभर इथं बांधून ठेवलं आणि त्यानंतर श्रीखंड बनवायला घेत होते.
सकाळी इथं
तर एका आंब्याचा ना मी आमरस बनवणार होते, कारण श्रीखंड पण बनवणार आहे आणि आम्रखंडही बनवणार आहे. तर आम्रखंडही खायला खूप छान लागतं. तर आता तुम्ही म्हणता की थंडीचे दिवस आहेत आणि इथं आंबे मिळतात का, तर केरळमध्ये ना म्हणजे 12 महिने मार्केटमध्ये आंबे असतात. आपल्याकडं तरी आत्ता गेलं ना मार्केटमध्ये आंबे मिळणारच नाहीत, पण केरळमध्ये ना अजून पण आंब्याच्या झाडांना कैऱ्या वगैरे किंवा अजून पण आंबे दिसतात आणि बाजारात देखील विकायला येतात. तर त्या दिवशी मी गेले होते तर मग मी आंबे घेऊन आले. तर इथं तशी थंडी पण नाही आहे, गरमीच असते, त्यामुळं कोणत्याही सीझनमध्ये इथं आंबा भेटतो. तर मला पण मग ही रेसिपी बनवायची होती, तर त्यासाठी मग मी इथं आंबे घेऊन आलेले. तर आपल्याला आम्रखंड बनवायला थोडासाच आमरस लागतोय, त्यामुळं मी फक्त इथं एका आंब्याचाच आमरस म्हणजे याचा रस काढून घेणार आहे. तर आधी चाकूनी सगळे याला साल काढून घेते आणि एकदम घरच्या घरी आमरस आणि श्रीखंड किंवा Amrakhand बनून तयार होतं. कारण ना केरळमध्ये ना जास्त करून आपल्याकडं कसं की कोणत्याही दुकानात डेअरीमध्ये वगैरे Amrakhand shrikhand लगेच इझी मिळून जातं. तसं इथल्या दुकानदारांना कळत पण नाही की Amrakhand म्हणजे काय आहे किंवा shrikhand म्हणजे काय आहे, म्हणजे खूप ते कन्फ्यूज होतात. त्यामुळे ना आम्हाला असं घरीच बनावं लागतं. आणि मी लग्नाच्या आधी पण खूप वेळा Amrakhand आणि shrikhand बनवलेलं आहे, तर त्यामुळं म्हणलं चला रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर मी इथे ना जे आंब्याचा गर असतो तो काढून घेतलाय, त्यात थोडी साखर टाकून याचा मस्त असा आमरस बनवून घेतलाय. तर एका वाटीत ना मी पिठी साखर घेतली आहे, थोडे काजू बदामचे काप घेतलेत आणि आपण जे रात्रभर दही बांधून ठेवलं होतं ना, तर आता ते बघूया कसं झालंय. तर हे बघू शकता मी ना आता हे दही बांधून ठेवलं होतं आणि सकाळी हे याचं पूर्ण पाणी निथळलं गेलंय आणि हे कोरडं झालंय. तर shrikhand घरी बनवायला खरंच खूप सोपं आहे आणि म्हणजे ते वाटतं खायला तर एवढं टेस्टी लागतं, पण असं वाटतं हे खूप अवघड असेल की काय, पण तसं काही नाही आहे, खूप सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्की बनवा, एकदा ट्राय करा. तर आता हे दही सगळं मी बांधून घेतलेलं एकदम असं कोरडं झालंय आणि जे आता जे आपल्या रुमालाला वगैरे लागलेलं आहे एक्स्ट्रा आहे ते मी सगळं इथं काढून घेते. आता जे दही आपण बांधून ठेवलं होतं ना, तर त्याला असं मस्त सुट्ट करून घेऊयात. तर रात्रभर ना मी अशा बेसिंगच्या नळाला त्याला बांधून ठेवलं होतं आणि त्याच्यातलं सगळे एक्स्ट्रा जे पाणी आहे ना ते पण निघून गेलं आणि एकदम असं कोरडं झालं. तर तुम्ही पण अशा ठिकाणी दही बांधून ठेवा की जेणेकरून त्याच्यात थोडं जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते देखील खाली निघून जातं. तर मी इथे एक बाउल घेतलाय आणि त्याच्यात ना 2 ते 3 चमचे ना आपलं जे कस्टर्ड पावडर असतं ना ते घेते. त्याने ना एक श्रीखंडाला बाइंडिंग खूप छान येतं. तर तुमच्याकडं कस्टर्ड पावडर नसेल तर कस्टर्ड पावडर पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही थोडीशी मिल्क पावडरचा देखील इथं वापर करू शकता. तर मी याला मिक्स करून घेतलं कस्टर्ड पावडर छानपैकी. आणि मी जेव्हा पिठी साखर बारीक केली होती ना त्यातच एक वेलची पूड देखील बारीक केली होती, कारण वेलचीनी ना श्रीखंडाला खूप छान अशी चव येते. तर ही पिठी साखर आणि थोडीशी वेलची पूड यात टाकून घेतली. तुम्ही कमी जास्त आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. तर आता ना मी याला मस्त असं मिक्स करून घेते. तर आपलं इथं आता shrikhand बनून तयार आहे, पण मला ना याचं Amrakhand बनवायचं होतं, त्यामुळे मग मी याला एक वाटीत आमरस बनवून घेतला. तर shrikhand पण खायला खूप छान लागतं. तुम्ही वेलची, पिस्ता वेगवेगळ्या फ्लेवरचे बनवू शकतात किंवा मग जास्त पिस्त्याचा वापर करून पिस्ता फ्लेवरचं देखील shrikhand बनवू शकता आणि खरंच खूप म्हणजे झटपट घरी इझी बनवू शकता.
तर मार्केटमध्ये एवढ्या डब्यात म्हणजे 50-60 रुपये, 100 रुपयाचे एवढं विकत आणूस तर घरच्या घरी आणि हेल्दी देखील तुम्ही बनवू शकता. खूप इझी आहे, खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मी बघत होते की आंबट गोड म्हणजे याला अजून पिठी साखर ॲड करायची का तेच, पण एक थोडीशी मग मी पिठी साखर यात अजून ॲड केली आणि याला परत असं मिक्स करून घेते. तर फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर हे अजून खूप छान सेट होतं. तर इथं आपलं मस्त असं श्रीखंड बनून तयार आहे. तर एका दह्याचा पॅकेटचा मी वापर केला होता. एका दह्याच्या पॅकेटमध्ये ना मोठी वाटीभर श्रीखंड बनून तयार होतं. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त दह्याचा देखील वापर करू शकता. आणि खरंच हे श्रीखंड खायला ना खूपच छान लागत होतं. तर आता मी एकाच मध्ये श्रीखंड आणि आम्रखंड याची रेसिपी शेअर करत आहे. आता इथं आपलं हे श्रीखंड बनवून तर तयार आहे. आता यात ना मी 2 चमचे जो आमरस करून घेतला होता तो टाकून घेते, जेणेकरून हे आम्रखंड तयार होईल. आणि मला श्रीखंडापेक्षा ना आम्रखंड खायला खूप आवडतं. तर याला आता मिक्स करून घेते. हे बघू शकता मी आता याला मिक्स केलंय आणि याचा कलर देखील हळूहळू चेंज होतोय. तर आता मी एका पॅकेटचंच बनवलं होतं, त्यामुळे यामध्ये मी 2च चमचे फक्त फ्लेवरसाठीच मी 2 चमचे आमरस मिक्स म्हणजे जे करून घेतला होता आमरस तो 2 चमचे टाकून घेतला, कारण जास्त पातळ झालं नाही पाहिजे. जास्त पातळ झालं तर फ्रीजमध्ये सेट करता येतं, पण जेवढा आपल्याला फ्लेवर गरजेचा आहे तेवढाच. आणि भरपूर असे काजू बदामचे काप टाकून घेते. श्रीखंडाला जी वेलची जी चव असते ना ते खूप छान असते, त्यामुळं मी ना येथे जेव्हा पिठी साखर बारीक करत होते त्यामध्ये 2 वेलची बारीक केलेल्या होत्या आणि त्या वेलचीने ना श्रीखंडाला खरंच खूप छान अशी चव लागते. तर घरच्या घरी आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपलं मस्त असं डेअरीमध्ये किंवा दुकानात मिळते ना अगदी तसं श्रीखंड घरच्या घरी इथं बनवून तयार आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खरंच हे श्रीखंड खायला खूप छान लागतं. याच्यात वेगवेगळे फ्लेवर असतात. आता मी आम्रखंड बनवलं होतं तर आमरस टाकला होता. तुम्हाला जर पिस्ता फ्लेवर पाहिजे असेल, काजू बदाम फ्लेवर, तर तो देखील ॲड करू शकता. तर मी वाटीमध्ये काढून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं होतं आणि हे बघू शकता एकदम असं मार्केटमध्ये जसं बाजारात मिळतं ना तसं श्रीखंड झालं होतं. तुम्ही पण एकदा नक्की असंच घरच्या घरी सोप्या पद्धतीने हे श्रीखंड नक्की बनवा आणि चॅनलवर जर नवे असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओ.